घरातील स्त्रियांनी ह्या चुका करू नये, त्यामुळे घरात daridrata येऊन संकटे निर्माण होतात. 1. घरातील स्त्रियांनी आंघोळ न करता अन्न शिजवू नये. 2. पोळी भाकरी झाल्यानंतर तवा कधीही गॅस किंवा चुलीवर तसेच पुढे ठेवू नये. भाकरी बनवल्यानंतर तवा एका बाजूला ठेवावा. 3. स्त्रियांनी चुकूनही खरकट्या हाताने जेवण करू नये. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर तशाच खरकट्या हाताने जेवण करण्यास बसतात. यामुळे घरातील धनाचे नुकसान होऊन व्यक्ती कंगाल होतो. 4. सूर्यास्ताच्या वेळी घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवावा. 5. सूर्यास्तासमयी चुकूनही दरवाजामध्ये उभे राहू नये किंवा बसू नये. यामुळे घरात धनहानी होते. 6. घरातील कोणतीही व्यक्ती बाहेर गेल्यानंतर लगेच झाडू मारू नये किंवा घर पुसू नये. 7. लादी पुसतेवेळी पाण्यात थोडेसे मीठ टाकावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. 8. संध्याकाळी चुकूनही कुणाला मीठ, पैसे, दूध, दही, झाडू देऊ नये. यामुळे घरातील लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते. 9. स्वयंपाकघरात चुकूनही रात्रीच्या वेळेस खरकटी भांडी ठेवू नये. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन धनहानी होते. 10. पलंगावर किंवा खुर्चीवर बसल्यानंतर सारखे पाय हलवू नये. यामुळे घरातील धनसंपदा नष्ट होऊन घरात daridrata येते.